संतोष देशमुख भाऊ की खूप निर्घृणपणे हत्या झाली आणि ज्याच्यामध्ये अंजलीताई दमानियाने आवाज उचलण्यासाठी बीडमध्ये आली होती आणि त्यांना धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांनी त्यांना फेसबुकवरती खूप घाण घाण कमेंट केले आणि त्यांची फेसबुकवरती एक फोटो काढून, स्विमिंग कॉस्ट्युमची फोटो काढून खूप त्यांची अपमान केला आणि त्याच्यावरती खूप घाण घाण कमेंट केले, जे की धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांच्या काम आहे. धनंजय मुंडेचे सांगण्यानुसार हे लोक असं काम करताय आणि हे लोक कोणालाही सोडत नाही. माझ्यावरती खूप घाण कमेंट, खूप खालची पातळीवर जाऊन घाण कमेंट आणि आज कोण 2-2 हजार रुपये घेऊन काही महिला गलत सलत बोलताय, ते पण सगळं चालू आहे. पण मी भीती नाही. अंजलीताई दमानिया, तुम्ही असंच काम करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहो, आपण मिळून लढणार आहे. आणि असे जे घाण लोक आहे त्यांना आपल्यामध्ये, आपल्याला सत्यामध्ये बाहेर काढायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल, माघार नाही घ्यायचं आहे. आणि असंच घाणेरडे कमेंट अगोदर ज्यावेळी दोनों भाऊ बहीण एक नाही होते, त्यावेळी धनंजय मुंडेचे कार्यकर्ता पंकजाताईवर पण घाण कमेंट करत होते. सीएम साहेबांची बायकोवर पण घाण कमेंट करणारे धनंजय मुंडेचे कार्यकर्ता आहे. सगळं मी घरामध्ये बघितलेलं आहे आणि.